काजू पीक विम्याबाबत शिवसेना ठाकरे गटाकडून जिल्हाधिकारी किशोर तावडे यांची भेट घेत त्यांच्यावर प्रश्नांची सरबत्ती करण्यात आली. यावेळी आमदार वैभव नाईक यांनी जिल्हाधिकारी किशोर तावडे यांना अक्षरशः धारेवर धरले व यावेळी खडेबोल देखील सुनावले. त्यावेळी जिल्हा प्रमुख संदेश पारकर, जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष सतीश सावंत, युवा सेना जिल्हाप्रमुख सुशांत नाईक आदी उपस्थित होते. पहा कसे सुनावले आहेत खडेबोल जिल्हाधिकाऱ्यांना आमदार वैभव नाईक यांनी.
कधी जिल्हा कधी आले ती जी आर जी आर झालाय नऊ तारीखला, तुम्हाला ते आले पण नाहीत. हा जी आर वाचा. हो, तुम्ही यांच्याकडे आलात हो कधी? या वीस दिवसात कधी भेट झाली? हे हे नसतं की तुम्ही साहेब, एक मिनिट साहेब, वीस दिवसात हे यांना भेटले नाही.
आणि सर,
शासनाचा महत्वाचा विषय आहे. दररोज आम्ही पेपरला वाचतोय की जी आर होणार आहे म्हणून. ज्या जी आरची अंमलबजावणी जिल्हाधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली होणार आहे, ते जिल्हाधिकारी, कृषी अधिकारी यांची कधी मिटिंग झाली काय सांगा बघूया. त्यातले प्रस्ताव, त्यातले त्रुटी कोणी आम्ही सांगितलं हे आता आंदोलन नाही केलं असतं तर ते कुठे थांबणार होते? म्हणजे कसं प्रशासन आहे ते बघा ना. जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली त्या कृषी विभागाची बैठकच होत नाही.
हा, जिल्हाधिकारी साहेब, जिल्हाधिकारी साहेब, आपण एक बैठक लावा त्याच्यावर.
तुम्ही चर्चा केली पाहिजे ना. एखाद्या विषयात काय चर्चा झाली ती चर्चा झाली पाहिजे ना. नाही नाही, बैठक लावा म्हणजे ह्यांची जबाबदारी नाही, जिल्ह्याचे प्रमुखच नाही.
जबाबदारी आहे.
आता पालकमंत्री नाही जिल्ह्यात, बरोबर, ते येतच नाही, निवडणुकीच्या वेळी येतात. पण बाकीच्या तर या प्रशासन म्हणून हे बघू आहे ना. हे प्रश्न आहेत की मिटिंग झाल्यानंतर चर्चा होतली ना, मिटिंग झाल्यानंतर विषय होतले. मिटिंगच वीस वीस दिवस झाली नाही तर कसे विषय येणार? हे साहेब दुर्दैवाने आहे, आमच्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांविषयी तुम्ही खेळताय.
कारण आम्ही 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 ह्या ह्यामध्ये तुम्हाला
हा जर हा जर जी आर असेल तर तुम्ही आढावा घेतला पाहिजे होता की लोकप्रतिनिधी आम्हाला जाऊन दे, सत्ताधारी लोकप्रतिनिधींचा विषय विश्वास घ्या, त्यांना बोलवा आणि त्यांना विचारा ना की बा ही मिटिंग झाल्यानंतर काय केलं पाहिजे, याच्यात काय त्रुटी आहेत, त्यांनी सांगितलं पाहिजे होतं.
आम्ही ह्यामध्ये तुम्हाला ह्या आम्ही
आता साहेब हे हे तसंच कृषी विभागाचे पंच हे झाले, भरतायत कृषी विभागाचं इन्शुरन्स भरणार आहे, तुम्ही आढावा घेतला पाहिजे ना. जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचा आढावा कृषी
ठीक आहे, ते आढावा घेतो त्यांच्या. मी डेट विचारतो त्यांना, विचारतो डेट तुम्हाला.
ते हो आता आज तुम्ही विचारलं त्यांना की कुठे हे करायचं म्हणून, कोणाशी कॉन्टॅक्ट करायचं, तुम्हाला कोणाशी कॉन्टॅक्ट करायचं हे माहिती नाही.
नाही, त्यांनी हे हे बघा, त्यांनी ना त्यांनी एक मिनिट, त्यांनी त्यांचा फॉलोअप सुरू आहे म्हणून मला शेवट पण सांगितलं. आता आज तुम्ही आला म्हणून मी पण त्यांना विचारलं की आणखी कोणा मी बोलतो मी बोलतो सांगितलं, एवढं सांगणार ना.
हो, माझं तेच म्हणणं आहे की जिल्ह्यातल्या दोन तीन विभागाशी तुम्ही बोललं पाहिजे ना, कृषी विभागाशी बोललं पाहिजे, काय झालं शेतकऱ्यांचं आहे.
हे तुमचे विषय मी तुम्हाला पंधरा दिवसात क्लिअर करून देतो.
आणि सर, दुसरी दुसरी अडचण ह्या जी.
आता.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow dot com.